तुम्हा सगळ्यांना आमच्याकडून दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
Happy Dussehra everyone. Hello guys, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आमचा ब्लॉग जो आहे तो सकाळी सकाळी चालू झालेला आहे, म्हणजे सात वाजलेत आणि आता आम्ही हां आम्ही झोपेतून उठलोय, फ्रेश झालोय फक्त, कारण की आम्हाला जायचंय मार्केटला.
दोघांकडे बघून कळत असेल आमच्या.
आम्हाला फुलं घेऊन यायचेत खूप सारे आता दसऱ्यासाठी आणि सकाळीच मार्केट ओपन असतं. चला आम्ही निघतो आता. निघायचे का नाही? <laughs> एवढं छान वातावरण झालंय हो की नाही?
मी अर्ध्या झोपेतच.
आता गाड्यांमुळे आवाज येणार नाही. तर चला डायरेक्ट फुल मार्केटला गेल्यानंतर आम्ही भेटतो तुम्हाला. डेली अजिबात गर्दी नसते इकडे आणि आज गाडी लावायला सुद्धा जागा नाहीये. खूप गर्दी आहे, खूप जास्त.
चल,
बापरे गाईज, बाहेरपर्यंत बसलेत आज फुलं.
आजकाल जिकडे गेला तिकडे गर्दीच भेटत आहे. सणाचा सीझन. आम्ही इकडे विचार,
ओ ते कमळाचे किती छान आहेत. अर्जुन विचारत आहेत आता कसे दिले म्हणून. आणि एकशे वीस रुपये किलो.
तिकडे शंभर. हा
दोन मिनिटाखाली शंभर म्हणत होता म्हणे, आर्या लगेच एकशे वीस रुपये किलो. झेंडूचे फुलं तर महाग आहेतच आहेत, सोबतच जे शेवंतीचे दरवेळेस आपण शंभर रुपये किलो घेऊन जातो, ते कोणी अडीचशे सांगते, कोणी तीनशे रुपये किलो सांगते.
साडेतीनशे म्हणलं एका ठिकाणी तर
हा, अर्जुनची खूप मज्जा झाली आता. एका ठिकाणी काय झालं, तीनशे रुपये म्हणलं तर हा साडेतीनशे म्हणले.
साडेतीनशे. आम्हाला वाटलं हे सगळ्यात महाग असेल इथे.
हा तर अर्जुन काय म्हणतात, तिथं खूप छान आहे, तिथे कमी पण प्राइस वाटते मला, आपण चल विचारू म्हणे. आणि फुलं पण छान दिसते. त्यांनी किती सांगितलं तुम्हाला?
साडेचारशे म्हणे.
साडेचारशे रुपये किलो फुलं. दहा रुपयाला एक.
आंब्याचे पानं दहा रुपयाला एक.
एकच घेऊ का?
हा,
बापरे, तेवढ्या गर्दीतून बाहेर आल्यावर एवढं भारी वाटत आहे. फुलाचं तर काम झालं आमचं आज पटकन.
आम्ही एकच हार बनवलाय मोठा एवढा, ते कट करून लावायचं आता.
आणि इकडे चालू आहे
आणि इकडे मेन डोअरसाठी एवढं सगळं हिने एकटीने बनवलंय. सकाळपासून बसले मेहनत करत एवढं.
हा टोमणा आहे गाईज, मला दिलेला जाणारा टोमणा आहे. तर
सकाळपासून उठल्यापासून ही लागली आहे फुलं बनवण्यात, हार बनवण्यात. तर एवढं सगळं बनवलं हिने एकटीने.
नाही, <laughs> हे मुद्दा मला टोमणा देतात. मी आत्ता बसली हार बनवायला. मी गाडीचे हार बनवलेत आणि हा जी माळ आहे मोठी घराची लागणारी ती त्यांनी बनवली. तर
येऊन तेवढं एक हार बनवले आत्ता.
हा एक हार, हे मी कामात होते ना दुसऱ्या,
काय काय काम होतं ते सांग ना आम्हाला, सगळ्यांना ऐकायचे.
व्हिडिओ एडिट करत होते गाईज. व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावा म्हणून मी व्हिडिओ एडिट करत बसले होते. हार करून झालेत आमचे आणि आम्ही आता आलोय गाडी धुण्यासाठी. आम्ही आता गाड्या आमच्या क्लीन करतो मस्त. माझी आंघोळ झाली आहे तरी पण मी हे काम करते. अर्जुनची अजून आंघोळ नाहीये. ठीक आहे, मला मी अर्जुनची गाडी साफ करते, अर्जुन माझी गाडी साफ करतायत. स्वच्छ धुवा, स्वच्छ माझी गाडी. तुमची गाडी बघा मी किती एकदम चकाचक केली आहे. तर गाईज मी लांब येऊन बोलते तुम्हाला, कारण की त्यांना ऐकायला नाही जायला पाहिजे म्हणून. सकाळी उठल्यापासून भांडणं करत आहेत माझ्यासोबत. आता मी यांना बोललं तर बघा आता.
आई ग, मला बोलू नका तुम्ही. गाडी वगैरे आम्ही क्लीन करून आलो आणि त्यानंतर छान तयार झालोय. आता तुम्हाला मी दाखवते सगळं कसं कसं केलंय ते. बघा, आम्ही असं छानपैकी तोरण लावले आणि इतकं सुंदर दिसत आहे. आणि मला रांगोळी काढायला जागाच नाही, तरी पण मी इथं छोटीशी रांगोळी काढलेली आहे. आणि आता इकडे आमची पूजा चालू आहे. आणि देवपूजा पण झाली आहे. आता मी आरती करणार आहेत आम्ही दोघं. आणि इकडे लॅपटॉपची सोबत माझे जे काही इन्स्ट्रुमेंट्स आहेत ना त्याची पूजा चालू आहे. आणि घराला अशी लावलेत आम्ही सगळ्या. आणि आता चला पूजा करून घेऊया, चलो. आणि आमचे देवघर बघा, आमच्या ट्रायपॉडची पण पूजा होणार आहे, फोनची पण करणार आहेत पण थोड्या वेळानंतर. त्या दिवशी सगळ्या निगेटिव्ह गोष्टी आमच्यातल्या घरातल्या सगळ्या दूर हो भगवंता. ट्रायपॉड पण खूप आपल्याला साथ दिली आतापर्यंत, अशीच साथ मिळत राहो.
चलो आता गाडीची पूजा करून घेऊया मस्त.
हा, देवपूजा झाली, आता चाललोय आम्ही खाली गाडीची वगैरे पूजा करण्यासाठी. सगळेजण पूजा करत आहेत, काही जणांच्या पूजा झाल्या पण गाड्यांच्या वगैरे. आणि आता अर्जुन गाड्या काढत आहेत बाहेर, इथे असं लावून आम्ही पूजा करणार आहेत. चलो चलो जल्दी जल्दी. <laughs> मला अवघड झालंय असं धरून धरून हार बोटाला. मुद्दाम वेळ करत आहेत आता. बघा ते बघा, स्पीड बघा त्यांची. या लवकर, आधी हार बांधा हो, माझ्या हाताला बघा इथं अवघड झाले.
हे वाला पकड ना.
ओ ओ ओ जरा जरा चला चला. गाडी आपली एक लातूरला ठेवली म्हणून, नाहीतर अजून मोठा हार बनवत ला बसावा लागला असता मला. कारण गाड्यांचे मी बनवलेत म्हणून मला म्हणलं बरं मी, नाहीतर लगेच तू बनवलेस का. गाड्यांचे मीच बनवलेत, घराचे अर्जुननी बनवले. हो ना गाईज, मी तुम्हाला आमचं आउटफिटच दाखवले नाहीत. हे बघा, मी साडी घालायचं म्हणत होते यांना की मी साडी घालते वगैरे, पण माझ्याकडे न्यू साडी नव्हती आणि यांचं असं होतं की नवीन काहीतरी घाल, नवीन काहीतरी घाल. आणि यांनी हा शर्ट Dussera साठी घेतलाय. दाखवा तुमचा ड्रेस पूर्ण. हे बघा, हे आहे अर्जुनचा आउटफिट Dussera स्पेशल. आणि माझ्याकडे असाच एक नवीन घेतला होता मी, तो मी घातला.
एक एक साईड बांधत होतो. माझं बांधून दहा मिनिट झालं.
आपला असं
चालू आहे हिचं निवांत.
Done.
One hour later done.
हा, आणि हे बघा माझा आउटफिट.
हा आउटफिट बघायचं, आउटफिट.
चप्पलकडे दुर्लक्ष करा गाईज.
<laughs> खालीच यायचं होतं म्हणून आम्ही असंच काहीतरी घालून आलोय.
<laughs> मी हा हा, त्यांचं तुमचं पण तसंच झालंय.
हो ना. आमच्या तीन गाड्या कशा वाटतायत?
मी गाडी आहे का हो?
<laughs>
<laughs> मी लक्ष्मी आहे तुमच्या घरची.
हे टू व्हीलर, हे टू व्हीलर आणि हे टू व्हीलर.
चार व्हीलर
अच्छा चार का, ठीक आहे.
नाही, मी लक्ष्मी आहे तुमच्या घरची.
ते गाडीला लावण्याच्या पेक्षा जास्त स्वतः वास घेत बसले ते चंदनचा.
अहो खूप छान छान स्मेल आहे याचा. पूजा चालू झाली आहे, अर्जुन पूजा करतायत. आम्ही दोघं थांबणार होतो पण इथे आमचा फोन ठेव धरण्यासाठी कोणी नव्हतं, म्हणून तुम्ही करून घ्या. हे बघा, मला पण ये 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 म्हणत होते म्हणून मी फोन तिथे ठेवला आणि आले. हे दोन दोन छान छान आमच्या गाडी इतके दिवस आम्हाला एवढं सुखरूप आमचा प्रवास घडविला, त्यासाठी खूप खूप धन्यवाद तुमचे. आमचा प्रवास असाच सुखरूप व्हावा <laughs> हीच तुमच्या चरणी प्रार्थना. <laughs> चलो झालं ना. देवाला सोनं ठेवत आहेत आता. <laughs> मला पण सोनं पाहिजे की हो. <laughs> मोठ्यांनी द्यायचं असते छोट्यांना.
देतो.
रिअल वाला देता का? <laughs> काहीच उत्तर न देता गेलेले आहेत अर्जुन सोनं आणण्यासाठी.
चाललो मी सोनं आणायला. रिअल पण
रिअल वाला पाहिजे म्हणलं होतं मी.
इकडे या.
देताय?
रिअल पण लवकरच देऊ, पण आता हे घ्या Dussera च्या मानाच्या.
काय पडते? धरा फोन, धरा माझा. अर्जुनचे पाय आहेत हे, अर्जुनचे. हे, हे ना, हे सोनं केसात पण लावायचं असतं.
दे केसात.
हे घ्या. माझ्या, हा म्हणजे लावतात आता बऱ्याच जण. डोक्यावर नाही ठेवायचंय हो, ते केसांमध्ये लावा. हा बसला.
हम्म.
तुमच्याकडे केसात लावतात का नाही? आता बरेच जण म्हणतात केसात कसं काय, तर आमच्याकडे लावतात. तर कोणाकोणाकडे आहे ते मला कमेंट करून सांगा आणि कोणाकोणाकडे नाही आहे ते पण कमेंट करून सांगा. <laughs> चलो, नाही ब्लॉग खूप मोठा होणार आहे, असं नाही बंद करायचे.
चलो.
चला आता मला बनवायची आहे पुरणपोळी. गाईज मी पुरणपोळी बनवते आज. हे बघा, फक्त मी पोळी आणि आमटी केली आहे. दूध आहे इकडे, तूप आणि भात. पापड वगैरे काही केले नाहीत, <laughs> एवढंच केलं.
ठीक आहे पापड.
पापड पण आहेत आमच्याकडे. हे बघा, हे पापड. तर गाईज आम्ही आता आलोय सौदागर मध्ये काय बघण्यासाठी? रावण दहन.
Ravan dahan.
हा, रावण दहन पाहायला आलोय. मी आतापर्यंत कधीच पाहिलं नव्हतं, फर्स्ट टाइम आहे माझं. अर्जुनने पाहिलं होतं. तर बघूया कसं असतं काय असतं, तुम्हाला पण व्हिडिओ मध्ये दाखवते. तर चला.
चलो.
<laughs> मागे रावण दिसतोय, मागे दिसला का? इथं झूम करते मी.
काय?
या ठिकाणी शहराचे माजी महापौर सन्माननीय संजोगजी वाघेरे यांचा सन्मान होतोय.
रावण बघा काय, रावण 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 रावण. इकडे नाही हो, मागे.
सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. त्याचबरोबर नगरसेवक सुरेश भोईर, नगरसेवक नरेश
अर्जुन आहे ते, ते रावण मागे.
माझ्याकडे बोट करून रावण बघा म्हणे.
अप्पा अरथुळे, नगरसेवक बाबा त्रिभुवन.
इकडे रामजी आहेत आणि इकडे बघा रावण.
तत्पूर्वी भारतीय जनता पार्टीचे सर्व पक्षाचे पदाधिकारी स्वागत.
रावण दहनासाठी थांबले तयार होऊन आणि Ram Ram बाण घेऊन थांबले.
हे हनुमानजी आले बघ.
हा, ते बघा तिकडे रावण आहे आणि इकडे रामजी आहेत, बाण घेऊन रेडी आहेत.
हनुमान आपल्या समोर आहे, पण तिकडे तोंड करून आहे तर कळणार नाही.
हनुमान, हा हनुमानजी. आणि अं, थोड्या वेळाने दाखवतो आम्ही हनुमानजीला <laughs> जेव्हा ते इकडे तोंड करतील.
हा, गर्दी तर खूप जास्त आहे.
भयानक गर्दी आहे गाईज.
थांबा, गर्दी दाखवतो.
तर गाईज आम्ही आलोय घरी आणि रावण दहन आम्ही पाहिलं नाही. भयानक म्हणजे खूप जास्त गर्दी होती आणि वेळ पण खूप लागणार होता.
खूप वेळ होता, म्हणजे परफॉर्मन्स, कोणाचे कोणाचे एंट्रीज.
हम्म, म्हणजे हा हा ते बरंच काय काय चालू होतं आणि जवळजवळ अजून दोन तास लागणार होते अं, रावण दहनसाठी. त्यामुळे आम्ही घरी निघून आलो आणि प्रचंड थकलेलो आहोत आम्ही.
हम्म. आमच्या आमच्या चेहऱ्यावरून कळत असेल.
कशाने काय माहिती. हा. तर आजचा आपला हा छोटासा ब्लॉग आम्ही इथंच थांबवतोय. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. खुश राहा, आनंदी राहा. छान Dussera तुमच्या आयुष्यात खूप काय घेऊन यावं.
परत एकदा तुमच्या सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सुखद शुभेच्छा. हॅपी Dussera. चलो बाय गाईज.